मी माझ्या मतदारसंघामध्ये आहे, वरिष्ठ नेत्यांना भेटायला गेलेलो नाही. आमदार रवींद्र चव्हाण यांनी हे वक्तव्य केलेलं आहे. पदासाठी मोर्चेबांधणी केल्याचं वृत्त हे रवींद्र चव्हाण यांनी फेटाळलेलं आहे. तर वरिष्ठ नेत्यांना भेटायला गेलेलो नाही असं वक्तव्य रवींद्र चव्हाण यांनी केलेलं आहे. मी माझ्या मतदारसंघामध्ये आहे आणि कोणतीही पदासाठी चर्चा झालेली नाही, भेट झालेली नाही, रवींद्र चव्हाण यांनी वृत्त फेटाळलंय. आणि दरम्यान रवींद्र चव्हाण यांनी काय ट्विट केलेलं आहे ते पाहूयात. गेल्या दोन ते तीन दिवसांपासून मी माझ्या डोंबिवली मतदारसंघामध्ये आहे. सद्यस्थितीमध्ये डोंबिवलीकरांच्या भेटीगाठी घेत त्यांच्याजवळ संवाद साधत आहे. कुठल्याही वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठी दिल्ली अथवा अन्य ठिकाणी गेलेलो नाही. कृपया प्रसारमाध्यमांनी शहानिशा करून बातम्या चालवाव्यात ही नम्र विनंती.